Am I right?
हो, नाही ते सांगू नका, तुम्हाला काय बोललो ना हो.
हा बाबा, माझी बाई हा बाबा, मी ऍक्सेप्टेड करतो बाबा, मी ऍक्सेप्टेड करतो.
चालली आहे.
विषय एवढाच झाला, मी सकाळी चार वाजता घरी आलो आणि रात्री मी पोरांच्या बरोबर होतो आणि चैत्रालीला अं, रात्री बाराला विश करायला विसरलो, त्याच्या मुला ती आली. त्यांचा बर्थडे आहे आणि त्यांचा पण थोबार बघा किती गोड. सॉरी हा,
छान आहे.
ती पहिलेच रागा. आणि इकडे आता महिला मंडळ ग्रुप, खुटारी ग्रामस्थ मंडळ सगळे आले ना नानीचा. नो बैल, नी टोंगा, नो बकरा. गुड आफ्टरनून मित्रांनो. तर आज किती दिवसापासून आम्ही ब्लॉग कंटिन्यू करतोय आणि इकडे थोबार बघा, शिवा देऊ देऊन देऊ देऊन आज पप्पांची शीट मम्मीने घेतलेली आहे आणि सकाळपासून उठल्यापासून मला शिव्याच देते. तर आज आज ना आमचा आमचा बर्थडे आहे आणि त्यांचा पण थोबार बघा किती गोड. सॉरी हा.
छान आहे. का नाही?
अगं मी तुला बोललो भाजी मक्षी कर.
आणि मग आम्हाला जायचं आहे पनवेलला आता जरा.
हा
मगापासून तर तो दोघांनी
बोललो तुला मी, तुला आवाज येतो, तुला आवाज येतो, तुला काय बोलू? निघ लगेच जाऊन ये पटकन.
तुम्ही मगापासून यांना सांगता म्हणून मला कळत
कसलं लपर भेटलं ना आज घरान. आज पप्पा नसताना ही लपड धनाधन.
काय झाली बोलली?
मगापासून तर तुम्ही यांना बोललो चल निघ निघ निघ, म्हणून मी विचार करतो, म्हणून मी बोललो का जा तुम्ही मग दोघं.
तुम्ही काय बोलाल याच्यावर?
आता माझा असा राग गेले ना की माझ्या बघ असं जेवढा माझ्या डोक्यात आपटावा
असं-
तिचे नको माझी
ना मी पुढच्या वर्षीपासून सोनारला जाईन, म्हणून मी या वर्षी मी माझ्या बर्थडेला सोनारला
तर तुला बर्थडेचा
आणि चैत्राली बोलतो मी तुम्हाला सगळ्यांना सोडून सोनारला जाईन.
या वर्षी पण गेलतो आपण. ऍडमिट नसतं केलं ना तर मम्मीने आधीच बोललेलं मी बर्थडेच्या आधी दहा दिवस आधी बोललेलं का मी बर्थडेला माझ्या सोनारला जाईन.
काय बोललेली?
माझ्या बर्थडेला मी सोनारला जाईन म्हणून एखादा तो मागच्या वर्षी बर्थडे.
आणि बघा आमच्या घरात कसा चाललाय कीर्तन. सकाळीपासून कीर्तन चाललाय आणि विषय काय आहे मी तुम्हाला स्पष्ट करतो.
कीर्तन हे ना हे तुम्ही बा- तुझी बाई कीर्तनाला चालली आहे. तुम्ही तुम्ही आधी हा
माझी बाई हा बाबा, मी ऍक्सेप्टेड करतो बाबा, मी ऍक्सेप्टेड करतो. विषय एवढाच झाला, मी सकाळी चार वाजता घरी आलो आणि रात्री मी पोरांच्या बरोबर होतो आणि चैत्रालीला अं, रात्री बाराला विश करायला विसरलो, त्याच्या मुला ती आली, भांडणं करतोय घरात.
हा
हे बघ, हो, नाही ते सांगू नका, मला काय बोललो ना हो.
Am I right? हा बाबा, मला ही काहीच बोलली नाही, फक्त हिने सकाळपासून भांडणं चालू केल्या. त्याच्या हिची शीट ही एक संभलत.
मग मी आता सांगा काय करायचं आहे या ब्लॉगला सांगा की स्वतःने तर स्वतःने ना विश केलं तर ना कबूल करा ना.
हा मग मी कबूल करतो ना बाबा, मेजरांशी लेट वीस झाले.
लेट विश पण नाही झालं.
तुला बायकोच्या बायकोच्या बर्थडेची आठवण ना, बायकोच्या बर्थडेची आठवण ना तुला?
दुसऱ्यांना बरोबर विश करायचं बारा बाराला.
हो.
मी नाही. हॅलो गाईस, तर आम्ही आता पनवेलला निघल्यावर तुम्हाला भेटू गाडीमध्ये. सध्या जरा आमच्या भारी फिरायची बारी आली आता. बोल ऑन कॅमेरा बोल, बोल ना आता. का घाबरली का? हा बोल, घाबरली का?
मी नाही घाबरत.
बोल. ही मला काय बोलली माहिती आहे का? बोल इकडे, बोल इकडे बघ ना, बोल ना आता.
मी बोललो तुम्ही या राहू.
नाही
काय बोलला मग?
बोल, काय बोलली? बोल बोल बोल.
काय बोललो?
आगाव साले बोल, आगाव कार्टी. काय काय झालं? बरोबर होता ना पण? अरे
नव्हता बरोबर, मी नवीन आणीन आता.
माझं सेन का? बघ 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 बघ.
हा चल पैसे आहेत माझं. चिची पण नको जा तुमचा.
नको जाऊ जा, नको जाऊ जा.
माझेच माझेच. चला आता टाइमपास
मी ना तुला ओळखीत. चल निघ, चल चल, निकल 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 इधर से निकल.
कट्टे का माझ्याशी जा. माझी बोलू
कसा पसारा, कसा हाय यो वातावरण, कसा आहे, कसा आहे?
तुम्हीच केला, मी नाही नाही मी नाही.
अय अय इकडे बघ आता, इकडे बघ. अरे इकडे पण बघा कसा हाय या सगळा. इकडे बघा कसा आहे ना. काय बोलते, कपडेच नाही.
कपडेच नाही आहेत.
आणि आम्ही आहे ना आता पनवेलला येऊन पनवेलला येऊन मॅडमनी मस्त की कपडे बिपडे येऊन मोकली. एक दिला आता तिकडे फिटिंगला आणि दुसरा कुठे मम्मी?
नाही बघ.
हा दुसरं पण दोन दोन ड्रेस घेतलं.
एक मम्मी पप्पाचे त्यांशी.
हम्म. एक माझे त्यांचे.
कोण तुमच्या त्यांशी काय संबंध?
मग पैसे कोणच्या रंगशी गेलं?
माझं माझं
हा हा कवा तुझं गेलं? ऑनलाईन मिनी मारलं शहाणे.
ना तुमच्या त्यांशी ना तो.
चला तर आता थांबा, थोडं सामान घ्यायचे मला, तो दाखव.
आणि आता आहे ना आम्ही पेढीवर येऊन कडं बघताव.
हे बघ ना,
हिचं दाखव, हिचं काय कडं छोटूस. हम्म मस्त वॅ वॅवी ये कोणला
अजून बघता असतो
अजून बघता अजून असात. आम्हाला एके एके नजरेनं आवडलं नाही. डायमंड आहेत त्याच्यात म्हणून भारी वाटतं. आणि सकाळी हे सांगताना आमच्या ही पिसाळली नाहीये, आता नुसतंच पिसाळलं.
मी नाही पिसाळलो सकाळची म्हणा. जाव पाणी विचारले का कोणी पाणी अजूनपर्यंत?
भैया जेवायला दोनदा विचारला काय मम्मी?
हा अंग धावलेला म्हणा तसाच इकडे यांना.
बघ ना, मी स्वतः बोललो जेव म्हणून.
हो के तू जाऊ म्हणून बोलली की अरे तुम्ही तर पोती पुराण
मग
थांब चैत्राली.
लावलेलास.
ना इथून आहे ना आता वेफर घेतली. आणि आता आहे ना आकांक्षा आणि सिद्धी आल्यान आणि बिचाऱ्या दोनला आलत्या आणि आम्ही गेलतो पनवेलला. काय बोलू शकता तुम्ही?
काही नाही.
आता मी घेतो केक कापायला डायरेक्ट. मी पहिले बोलून बघणार होतो.
आणि आता आमच्या घरी आहे ना ही पिंकी, ही चिंकी,
पैसे असतात
ही चिंकी, ही पिंकी आणि ही शेंबरी.
गेल्या वर्षी तो पिंक कलरचा तो पण साईड
डिस्कशन चालू आहे फुल हार्ड एकदम
बर्थडेला नाही घालत तो, लाईट पिंक कलरचा घालतो बघ, स्लीवलेस आहे तो.
हार्ड डिस्कशन चालू आहे एकदम कपड्यांचा.
कपड्यांचा डिस्कशन.
मी ते सांगता, हार्ड डिस्कशन चालू आहे.
कारला कारला.
अभी दिखाता ना तेरे को, रुक रुक, अभी दिखाता.
अशा कलरचा आहे तो.
हाँ, अभी दिखाता, रुक तेरे को.
नको कारू, राहू दे.
हा, ए, ठेवलाय जुनून बघ.
तो यो दिसतंय ते तुम्ही ठेवलाय तो.
अरे गप, हे सकाळीच दाखवले मी.
त्या आल्यालाच बोललो.
ना ब्लँकेट अय आवरी मी लोलं तुला वाटतंय टेडी बघ काय ती उशी बघ काय.
अरे इकडे माहिती झोपतो कुठे? इथं, इथून तिथं ना, मी तिकडं कोपऱ्या पराला.
त्यांना मी तेच बोलतो.
आलो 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 आलो.
असते असते काठी घेऊन येतील हो.
<laughs> आणि इकडे आता महिला मंडळ ग्रुप खुटारी ग्रामस्थ मंडळ <laughs> सगळे आले ना नानीचा.
आणि असं मी पण आहे.
मम्मी, तुम्ही नाण्याची साईडला या.
हो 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 हा, आता सगळी कव्हर झाली हो, कव्हर झाली एकदम. चला, एक दोन तीन,
फोटोच काढत आहे मी.
यो एक फोटो काढत जाते मग.
कापा. ही पहिलेच बोंब ठोकली तिने. काट. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear to you. ती पहिलेच रागा. ए आकर हो, कशी बघतो बा भोंग्या बरकी येऊन दाखव बरकी, दारावली दाखवत. आणि आताच मी आहे ना धरण्याला आलतो यांना न्यायला. चलो टाटा बाय बाय सबको. ही एक न्यायला आल्या, एक इकडे आहे. आले जादू, बाय बाय. ये जादू
हो.
कामो
सुट्टी घेतली आज आमच्यासाठी. Bye bye.
Bye bye. आले उसको दुबई दिखाया मैंने. उशी पण एक उशी पण आहे.
उशी चांगली मिली मामीला.
हिने परवा दिवशी जेवण आलती ना सकाळ दुपारी, मामाही व्हिडिओ कॉल केलता ना, तेव्हा त्यांना दाखवली बरं कॅब कशी आहे. बोलते मेरा आहे, मेरा आहे बोलते. <laughs> चला चला टाटा.
Bye bye.
सावकाश जा मामी,
तुम्ही पण सावकाश जा. बाय बाय.
चला आता कुठं चालल्या?
सावकाश जा, बाय बाय.
कुठं
तेच सांगतो, सावकाश जा घरी.
घरी
कुठं चालल्या
झाली झोप.
मग आता या टायमात? मग लवकर जा. घर पे आओ, आम्हाला खाना बिना खा के जाओ.
चला घरी आल्यानंतर एक अजून एक केक कापायचा बाकी राहिला होता आमचा.
बाय बाय.
तो केक, दोन केक, एक ते भले दो ले काट
अरे बाक्या बरे काहीतरीच झाले.
या नवरे आमच्या आल्याला बघ तुम्ही.
भाऊ भाऊ काप. Birthday to you, birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. मेले को कुत्ता बोली.
अरे जावायला सांगायचं नाही तुला.
भाऊ कितीला येणार आहेत?
अरे का का
भाऊ निघले ना, मी फोन कर, भाऊला आणायला निघले आणि ते खिरपडपर्यंत येणार आहे.
मग मी बोलले की नाही कालच? मी कालच बोलले पण त्याला.
आणि आता आहे ना आम्ही म्हणजे आम्ही निघलो की करायला माझ्या बड्डेचा आणि आकांक्षा आणि सिद्धीला सोडतो आम्ही कलंबोलीपर्यंत.
शपथ.
पहिले काहीतरी खावाला खाता,
सोडता नाही उडवता.
हम्म. कचरा आहे का नाही?
कारण की बिचारावी काही खाला पण ना आणि नवऱ्याने पण माझ्या बिचाऱ्याने काहीच खाला ना.
बरा झाला स्वतःनेच ऍक्सेप्ट केला.
तर आम्ही आता चाललो, पहिले काहीतरी यांना घेताव खावाला, त्याच्यानंतर जाऊ कलंबोलीवर, तिथून जाऊ खांदा कॉलनी. तर चला.
तो चलो.
आणि आत्ताच आहे ना आम्ही आकांक्षा जरा सोडली आणि विषय लय हार्ड झालाय. आणि तो पण माझ्याच बर्थडेच्या दिवशी, तो पण यांच्याच मला
माझे मुलं नाही रे बाबा, त्याच्या जुरूशी चुकी झाली.
म्हणजे केक दिल त्यावेळी सकाळी ऑर्डर आणि तो केक रेडीच नाही. मग तो दादा बोलला मी दहा मिनिटांत बनवून देत आहे. तर आता बघू ते नेऊ ना, तर त्यांना मी बोल यांना मी बोललो का रेडीमेड नेऊ आपण, कारण की घरी पण वाटतं विघ्नेश भाऊ आणि ताई आल्या ना, त्या पण आल्या.
हम्म
आणि प्लस गोष्ट मग शेतात आईसात ना त्यांना पण जायचं आहे परत, म्हणून आता बघतो कसा तरी केक बनवून नेताव. चला, असा आमचा बड्डेचा दिवस का. आणि इकडं आहे ना आम्ही केक घेतला आणि इथून फुल पॅकिंग करून आणलाय. तर
फायनली केक बनला दहा मिनिटां. पण आता दादा बोलला ह्या फिरला ऍडजस्ट कर बोलतो जरा बोलतो.
नेक्स्ट टाइम
आता फक्त तो घरा जाईपर्यंत जरा राहिला पाहिजे केक बस.
राहीन राहीन बी पॉझिटिव्ह.
हा नाही रे, बनवल्या बनवल्या डायरेक्ट दिले ना फ्रीजर मध्ये, त्याला सेटच नाही झाला ना मेन गोष्ट.
आता आम्ही चालू केक घरी घेऊन. घरी घेतल्यानंतर अनिकेत भाऊ पण येतात अजून, मग सगळे येतपर्यंतच थांबतो मग डायरेक्ट.
हम्म, नको बाबा, हे नको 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 बाबा, नाही नको म्हणणार.
आणि डायरेक्ट मग आता नंतर तयारी वगैरे करून केक कापू. तर चलो.
आपण आपण ऍडमिट होतो ना चार दिवस मग इथं आपले टीचिंग मध्ये कामोठ्याला.
मला देतास? Thank you, धन्यवाद. कोणचं आहे?
मग
कुठे?
नको बाबा.
त्याचे बोलले तिथे गेलो बसायला कुठं जागा ना करायचा की मग बसासाठी कुठे गेलो माहिती का आम्ही?
बाबा मी पहिल्यांदा बघितलं बा बँजो बिंजो वाजवतो बसता.
दान पाट्याला
चैत्या पहिल्यांदा मी बघितलं.
नाद आहे की आमचा
ए पहिल्यांदा अरे टाटलीन.
ना रे?
टाकलीन टाकलीन.
यावर पाऊस काय कामाचं मग सगळे पाचशे पाचशे टाकले तर
मी देतो ना.
नाही आम टाकतातच टाकतात.
मग टाटून टाका लागतंय.
टाकायला
नाही ना.
ए, ए, इकडे या.
पहिले
माझ्या बर्थडेला कोण
माझ्या खिशात
येतच का आमचे कव्वालीस मला सांग जरा.
ए येत ना मग सोना जत्रेला येत ना मी तुमच्या जत्रा कोण जेवून येतो म्हणा.
आमचे
सकाळ सकाळ आम्ही रडू, सकाळ सकाळ आम्ही रडू, सकाळ सकाळ आम्ही रडू. Happy birthday to you.
रडू.
चला शीट पकडा दादा.
हा जा.
बघू काय कॉंग्रॅच्युलेशन.
ए, शी बाय टॉनिक कर.
हे पोरा कॉंग्रॅच्युलेशन
हा ले अजून.
बस.
हॅपी बर्थडे.
अरे एक गिफ्ट भेटलं कॉंग्रॅच्युलेशनचा.
इसमें क्या निकलेगा?
मी लय मोठा आहे लय सायकल गाडी.
अरे उसमें क्या निकलेगा?
जादू.
अरे ते सर्व प्रत्येक जण पाच पाचशे रुपये पाहिजे.
पैसे याला ना.
लय मोठा आहे लय इकडे.
म्हणा
गाडी आहे दोन सायकल आहे.
हा तो एक केक आला.
थांब, व्हिडिओ नेऊ नकोस, मारीन ना तर.
अरे काय तुझा फोन बंद आहे रे.
थांब, व्हिडिओ येऊ नको, मारी नंतर.
हे थांब, व्हिडिओ व्हिडिओ मारेन तुला.
काय कांदा
केकाचा एक डब्बा दे व्हिडिओ.
केकाचा डब्बा दे बोलतो.
बघ.
का दुसरं कोणचे मागवले रे?
अगो बाई.
ही लालचीच चमकते तुला.
यो बा ए बा हे काय चीन आता हे जरासं तरी काही हे के इज्जत हे के.
या आमच्या मॅच ना देणगी काय नाव आहे म्हणजे त्याच्या नावाचं पाचशे हजार भरावं लागते म्हणून तर नाव
ना देतोच ना आपण. आम्हाला द्या ना.
टाईट केलं.
पोरांनो खर्च करा.
हो तू काल
बघू का नाही.
ए बोधू.
Happy birthday.
Happy birthday to you.
Happy birthday.
घाल याच्यात घशान घाल.
झाले ना कसा.
कुत्रा जसा घे.
झोप ना भेटली त्याला.
अरे या के कुठे गेलो ना.
मग
आम्ही आता सगळी बसलो, इकडे ये लोलतान, इकडे ये बसलं
लोक काय कसे
हो यो बैल, ती टोंगा, न बकरा.
नानी इकडं.
मिनी गेला.
कपडा फक्त एक्सचेंज केलं यावेळी.
मग मग काय पाड्डू
ताई ब्लॅक हा असा बॉक्स आहे बघ ताई, बघा
पाड्डू यो पाड्डू.
बॉक्स आहे.
काहीतरी असेल. आणि इकडं आहे ना, मी आता सगळं गिफ्ट मांडलं मांडलं आणि इथं पैसे वगैरे सगळं ठेवलं. आता मी सांगते कोणी कोणी काय काय आणला. आणि यो ड्रेस आहे ना, म्हणा एकटे मम्मी बी आणला आणि पप्पा बी पाचशे दिलं. यो आकांक्षा आणि सिद्धीने ड्रेस आणला आणि य विघ्नेश भाऊंचे बायकोनी, हा बायकोनी दोनशे दिलं. आणि यो महिला मंडळ ग्रुप यांच्याकडून सप्रेम भेट आलेली आहे म्हणा.
मी बघलं त्याच्या पाच हजार होतं. ही नाणीच नाही भरलेलं वरचे चार साडेचार हजार.
असं आहे का? आणि सगळ्यात स्पेशल गिफ्ट हा मला स्वतः आई थांब, अरे स्वतः दिलेला आहे माझ्या नवरोबांनी.
हे खोललं कुठं? मी पहिले खोललं कुठं? मग
काय बोलू शकता तुम्ही व्लॉग मध्ये?
मका का बोलू ना,
शब्द खपलं.
अन
मका शब्द खपलं,
आभारी.
अनएक्सेप्टेड गिफ्ट.
मका खपलं.
मग का खपलं. आणि एवढा भारी असा
ए खोललं ना.
तिथून थांबा, इथे त्या खोललेला दाखवतो.
बाई ग
आणि हे सगळं माझं गिफ्ट.
करमत नाही ग. सेजल तिथे हेडफोन आहेत.
तू पण दाखव ना.